नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
उल्हासनगरमध्ये आणखी एक बांगलादेशी नागरिक सापडला, पोलिसांनी केली अटक. विठ्ठलवाडी पोलिसांच्या सतर्कतेमुळे उल्हासनगरमध्ये आणखी एक बांगलादेशी नागरिकाला अटक करण्यात आली आहे. बांगलादेशी नागरिक जोरुल मोहम्मद शेख पासपोर्ट पडताळणीसाठी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात पोहोचला होता. पोलीस हवालदार महेंद्रभाई यांनी तपासल्यादरम्यान त्याच्या कागदपत्रांवर संशय व्यक्त केला. त्यात आधार कार्ड व इतर कागदपत्रे बनावट असल्याचे आढळून आले. गोपनीय पथकाचे महेंद्रभाई, दिनेश शिर्के, चेतन खांबेकर आणि संतोष कुर्ले यांनी आरोपीचा मोबाईल जप्त करून तपास केला असता तो बांगलादेशी नागरिक असल्याची पुष्टी झाली. पोलिसांनी आरोपीविरुद्ध पासपोर्ट कायदा आणि परदेशी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी ही माहिती दिली. ही माहिती अनिल पडवळ, वरिष्ठ पोलीस विठ्ठलवाडी यांच्याकडून प्राप्त.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथील अ, पासपोर्ट अ, विभाग या ठिकाणी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, एक अ, व्यक्ती नामे अ, जोहरुल मोहम्मद शेख, वय वर्ष तेहतीस, हा अ, बाहेर देशात जाण्यासाठी P C C police clearance मिळवण्या सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आलेला होता. गोपनीय पथकाचे हवालदार पोलीस हवालदार भोई, शिर्के, खांबेकर, अ, कुर्णे यांना त्याबाबत थोडंसं अ, शंका आली. त्यामुळे त्यांनी त्याच्याबाबत अधिक चौकशी केली. त्याला अनेक प्रश्न विचारले, त्याचा मोबाईल चेक केला असता सदर व्यक्ती हा बांगलादेशी नागरिक असल्याचे अ, निष्पन्न झाले आणि त्यांनी ते सर्व बनावट कागदपत्राच्या आधारे इथे वास्तव्य करत आहे. आणि त्यांनी विशेष म्हणजे आधार कार्ड काढलेला आहे, नंतर पासपोर्टसुद्धा काढलेला आहे. तर या सर्व सर्वाबाबत अ, पोलीस हवालदार भोई यांनी दिलेल्या तक्रारीवरून तात्काळ आपण अ, पासपोर्ट अधिनियम, विदेशी व्यक्ती अधिनियम आणि बी एन एस कायदा यानुसार अ, गुन्हा दाखल केलेला आहे. पी एस आय दराडे हे त्याचा तपास करत असून सदर व्यक्तीला अटक केलेली आहे. वीस तारीखपर्यंत त्याला पोलीस कस्टडी रिमांड मिळवणार आहे. अ, चॅनेल मार्फत आपल्या विठ्ठलवाडी व उल्हासनगरच्या रहिवाशांना आवाहन करतो की आपण कोणत्याही भाडोत्री ठेवताना तसेच रूम विकताना याबाबत स- सजग राहायला हवे आणि आपण अ, बांगलादेशी नागरिकांना तर आश्रय देत नाही ना, याबाबत अ, खात्री करावी आणि कोणताही अ, भाडेकरू ठेवताना पोलीस स्टेशनला जरूर माहिती द्या, जेणेकरून नागरिक आणि पोलीस मिळून अशा व्यक्तींविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. जय हिंद.